नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चंद्राची नथ. तर येथे हे जे आहे तर हे चंद्राचं मंगळसूत्र आहे. तर या मंगळसूत्रावरती मॅचिंग अशी आपल्याला चंद्राची नथ बनवायची आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. येथे चंद्रा घेतलेला आहे एक, त्याच्यानंतर ही तार घेतलेली आहे रॅपिंग वायर, हे घुंगरू आहेत आणि प्लायर आहेत आणि ही जी आहे तर ती 18 गेजची तार आहे. इथे बघू शकता तुम्ही याची साईज, हे बघा एकदम छोटीशी आहे, त्याच्यामुळे जास्त तार लागणार नाही, ही देखील जास्त होईल, परंतु ठीक आहे आपण कट करू शकतो एक्स्ट्राची, परंतु कमी पडल्यास काही करू शकत नाही. तर सुरुवातीला राऊंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा हा राऊंड करून घेतलेला आहे. तर हे बघा हे लूप बनवलेलं आहे आणि आता आपल्याला चंद्रा बनवायचा आहे. तर तार घेऊया आपण 0.3 गेजची तार जी आहे तर ती कायम थोडीशी मी सांगतेच प्रत्येक व्हिडिओमध्ये जास्त घ्या, नंतर अटॅच करत बसायचं नाही आपल्याला तार. तर हे बघा ही जी आहे नथ आपण नाकाला लावून बघायची की आपली कोणत्या साईडला राऊंड येणार आहे. ज्या साईडला राऊंड येणार आहे तर त्या साईडला आपल्याला चंद्र असा ठेवायचा आहे. आपल्या हा राऊंड असा आहे तर आपल्याला चंद्र अशीच ठेवायची आहे. ही चंद्रा ही अशी ठेवायची, ही चंद्रा अशी ठेवायची नाही आपल्याला, तर ही चंद्रा अशीच ठेवायची आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी याला मी घुंगरू बांधून घेते. नथ बनवणार आहोत त्याच्यासाठी घुंगरू एकदम वरच्या साईडून बांधायचे आहेत. जे की आपण सेट बनवला होता म्हणजेच आपण मंगळसूत्र बनवलं होतं, तर त्याला आपण या 2 नंबरच्या वेजातून तार घातली होती आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे घुंगरू आहेत ते टाकले होते. परंतु आता ही नथ बनवतोय, नथ एकदम छोटीशी असते आणि एकदम तोंडावरती उठून दिसणारी असते, तर त्याच्यामुळे एकदम छान अशी बनवायची आहे. तर एकदम पहिल्यापासून याच्यात घुंगरू टाकायचे आहेत एकदम शेवटीपर्यंत, कोणताही वेज रिकामं ठेवायचं नाहीये. तर याच्यामध्ये घुंगरू आपण किती बसते ते बघूया. जवळपास एक 15 घुंगरू बसतील याच्यामध्ये, तर ते टाकून घेऊया. आणि जे आपण चोकर बनवलं होतं आणि मंगळसूत्र बनवलं होतं तर त्याच्यामध्ये चोकरमध्ये आपण 9 वापरले होते आणि मंगळसूत्रांमध्ये आपण 10 वापरले होते. तर आता आपल्याला इथे नथीला 15 वापरावं लागतील. बघू मी हे झाल्यानंतर तुम्हाला सांगते याच्यामध्ये किती बसले ते. तर याच्यामध्ये घुंगरू टाकून घेते.
तर याच्यामध्ये 20 घुंगरू टाकून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय, हे बघा खूप सुंदर दिसत आहे. जेव्हा मी ज्वेलरी बनवते तेव्हा जसं जसं ते डिझाईन पूर्ण होत येतं तेव्हा तेव्हा खूप छान वाटतं त्याचं फिनिशिंग आणि ती ज्वेलरी बघून आपण केलेल्या कष्टाची ती पोच पावती असते, खूप छान वाटतं. हे बघा घुंगरू कसले भारी दिसत आहेत. आणि आता हे बघा समांतर घुंगरू ओवून घेतलेले आहेत आणि आता ही तार जी आहे तर ती काढून घेऊया आपण. याच्या शेवटी जे 1 नंबरचं वेज आहे तर त्याच्यामधून घुंगरू लूज झाले. हे बघा, हे असं आपल्याला करायचं नाहीये. हे जे आहे तर ते व्यवस्थित आपल्याला घुंगरू आधी सेट करून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर आपल्याला तार खेचायचे आहे. एकदा जर त्या तारेला पीळ बसला तर ते नंतर ना आपल्याला थोडंसं अवघड जातं खेचायला, त्याच्यामुळे हे बघा आणि एकदम फिटिंगमध्ये घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित एकदम फिटिंगमध्ये घुंगरू राहतात. आणि नंतर याला आपण त्याच वेजामधून काढून घेऊया, ज्या वेजामधून आपण तार टाकली होती त्याच वेजामधून काढून घेऊया. हे बघा बघू शकताय कसलं भारी दिसत आहे हे, खूप सुंदर दिसते ही नथ आणि सध्या खूप ट्रेंडिंगला आहे. आणि आता हे घुंगरू बांधून घेऊया आपण 4 ते 5 ठिकाणी, जेणेकरून ते हलू नये. येथे मला 20 घुंगरू लागलेले आहेत. मी 15 बोलले होते परंतु 15 खूप कमी वाटले, त्याच्यामुळे आपण इथे 20 घुंगरू टाकून घेतलेले आहेत.
जेव्हा आपण ज्वेलरी बनवतो तेव्हा आपल्या मनामध्ये एकच शंका असते की आपण जे बनवतो ते तर ते क्लायंटला आवडतं का, परंतु आपण शुद्ध मनाने करायचं आणि जास्त आपण पैशाची अपेक्षा करायची नाही. आपल्याला आपण एक कला म्हणून करायचं, जे की आपल्याला आवड आहे त्याची म्हणून ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपला स्वार्थही साध्य होणारच आहे, परंतु जास्त जर आपण स्वार्थ केला तर आपले कस्टमर नक्कीच अनहॅपी होणार. त्याच्यामुळे आपल्याला जास्त पैशांचा विचार न करता ज्वेलरी जर बनवली आपण तर नक्कीच आपण कस्टमर हे कमवू शकतो. पैसे थोडेसे आपण कमी कमवू शकतो, परंतु कस्टमर आपण त्याच्यातून भरपूर कमवू शकतो. तर हे बघा, इथे मी 3 ठिकाणी पॅक केले, आणखी एक ठिकाणी पॅक करते इथे, म्हणजे 4-5 ठिकाणी पॅक होईल. हे बनवून झालेलं आहे. तर आता आपण याला अटॅच करून घेऊया. हे बघा, ही जी तार आहे तर ती खाली आहे. तर मी सगळ्यात आधी हे आपली बेस जी तार आहे तर त्याच्यावरती ही बरोबर चंद्रा ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर याला मी एक राऊंड बनवून घेत आहे. 2 वेळेस राऊंड बनवून घेते, म्हणजे हे चंद्रा येथे फिक्स होईल. त्याच्यानंतर वेजातून आपण तार काढून त्याला फिक्स करून घेणार आहोत. आता इथे 2 ठिकाणी मी पॅक करून झाल्यानंतर ना आता हे वेजातून तार काढलेले आहे. खूप सुंदर हा सेट होणार आहे, जो की त्या ताईंना खूप आवडेल अशी अपेक्षा आहे आपल्याला. नक्कीच आवडणार, का तर आपण तेवढा सुंदर बनवलेलाच आहे. तर आता हे आपण इथे पॅक करून घेऊया चांगलं. फक्त आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे, जी बेस वायर आहे तर ती आपल्याला बाहेर दिसता कामा नये, ती तार आपल्याला बाहेर दिसू न देता पॅकिंग करायचं आहे व्यवस्थित. थोडीशी तार राऊंड केली तरी चालेल, परंतु आपल्याला ती तार दिसू द्यायची नाहीये. बेस जी तार आहे आपली मोठी जाड, तर ती घातल्यानंतर ना नाही दिसली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. तर हे पॅक करून घेते मी. हे बघू शकताय, खूप सुंदर दिसत आहे नथ. आणि आता ही जी तार आहे तर इथे रॅप करून घेऊया एकदा आणि नंतर ह्याला कट करून घेऊया.
तर ही फक्त एवढीच नथ आहे, छोटीशी पण खूप सुंदर अशी ही नथ आहे. तर इथे ही थोडीशी लूज पडले, त्याच्यामुळे याला आणखी एक मी फोल्ड मारून घेतलेला आहे, रॅप करून घेतलेला आहे. आणि आता ही जी तार आहे तर ती कट करून घेऊया. खूप सुंदर दिसत आहे नथ आत्ताच आणि याचा फायनल लुक आता बघूया आपण. खूप छोटीशी पण खूप सुंदर अशी ही नथ तयार आहे, ही बघू शकताय. आणि आता याला आपण राऊंड बनवून घेऊया. बघू शकताय तुम्ही या नथीचा लुक. हे जे लूप आहे तर ते थोडंसं मला तार येथे जास्त वाटते, त्याच्यामुळे मी ती कट करते आणि नंतर त्याला राऊंड बनवून घेते. आणि ही आपली तयार आहे चंद्रा नथ. कशी वाटली तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.